हा माझा मित्र आणि काही हे लोकं एकदा रात्रीचे म्हणजे यांचा एक शो होता, नाटक करायचा.
हं. हं.
तर ते कुठेतरी दूर गावामध्ये होता, त्याचं नाव नाही घेत मी.
चालेल.
तर हे गेले, यांचा शो झाला रात्रीचा आणि हे लोकं तिकडनं मग अ, परत यायला निघाले जेव्हा, तर जेव्हा ते यायला निघाले, तर त्यांचा जो ड्रायव्हर होता, अँबॅसेडर कार होती त्यांची.
हं. हं. हं, हं.
आणि हा जो आहे, त्याचं नाव प्रसन्न असं घेऊया.
हां.
हा त्या गाडीसोबतमध्ये अ, गाडीमध्ये मागे बसलेला होता. दोघं जण मागे होते आणि पुढे एकटा ड्रायव्हर जो मुस्लिम होता, तो गाडी चालवत होता.
हं.
ते निघाले. त्यांनी सांग मला जे सांगितलं होतं त्यानुसार, की दोन्हीकडे ऊसाची म्हणजे शेतं होती दोन्हीकडे आणि मधून यांचा हा चालला होता, म्हणजे यांची गाडी चालली होती.
हं.
बहुतेक रात्रीचे एक ते दीड वाजले असावेत.
हं.
ड्रायव्हर अचानक एक एकाएकी अल्लाह, अल्लाह वगैरे असं ते जे आहे त्यांचं ते करायला लागला.
हां, हां. अल्लाहू अकबर.
हां, हां, हां. तो करायला लागला बरचसं असं. यांना कळेना, की हे काय सुरू आहे? हा असा का करतोय? काय करतोय?
हं, हं, हं.
आणि बराच वेळ त्याचं ते सुरू होते. सगळे घाबरले होते, की एकदम याला काय झालं?
हं.
त्यात त्यांना तो रस्ता म्हणजे संपल्यावर पुढे एक अशी चौकडी लागली, तिथे एक टपरी होती.
हं.
हे तिकडे थांबले.
हं.
मग चहा घेतला त्यांनी. काय झालं काय? तू एकदम असा का करत होता?
हं.
तो म्हणाला, "अरे, या खिडकीतून एक बाई आली आणि सरळ माझ्या मांडीवर बसली."
काय?
<laughs> त्याला एक हां, चालू गाडीमध्ये ती खिडकीतून एक बाई आली आणि त्याच्या मांडीवर बसली.
गा- गा- गाडीमध्ये येऊन? पहा. हं.
आणि या इतर कोणालाही ते काही दिसलं नाही.